मला तो तेच तेच कॅरेक्टर्स ऑफर होत होते. एखादा तुमचा कॅरेक्टर हिट झालं तर अनफॉर्च्युनेटली टाईपकास्ट होतात आणि त्या
<laughs> धन्यवाद. मी तुला असं वाटलं की माझा छान फॅशन सेन्स आहे, ऐकूनच मला चांगलं वाटलंय.
<laughs>
<laughs> लीप नंतर काही गोष्टी घडून गेल्या त्या 6 वर्षात. मला जेन्युइनली आवडतं चांगल्या ऍक्टर सोबत काम करायला, काम आणि सिनियर आहे, एक्सपिरियन्स्ड आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये तिने काम केलं. म्हणजे हिंदीमध्ये, अगं तसं याच्याने नाही का, कामाने.
सिनियर म्हटलं म्हटलं मला थोडं असं म्हातारा माझ्या रिसर्चसाठी फोन केला अभिज्ञा भावे.
<laughs> अभिज्ञा एक शब्द चांगला बोल.
अभिज्ञाने पावती दिली की हो हो चांगला मुलगा आहे.
Thank you अभिज्ञा.
आणि <laughs>
मी आज कृतकृत्य झालो. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पारितोषिक मला आज मिळालेलं आहे की अभिज्ञा भावेंनी माझं कौतुक केलंय. गुरुवारी अभिज्ञा भावे की जय.
नाही आणि खरंय, जर अभिज्ञाने सांगितलं असतं नालायक आहे मुलगा, करू नकोस काम, मी ही सिरियल केली नसती.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर आता मी आली आहे स्टार प्रवाहावरची धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवरती आणि बघताय तुम्ही माझ्या फ्रेममध्ये एक नवीन मेंबर मन धागा धागाच्या फॅमिलीमध्ये जॉईन झाली आहे, ती म्हणजे मयुरी. मयुरी अनेक वर्षांनी मालिकेमध्ये आली आहेस, ह्याचा आनंद वेगळा आणि तू आली आहेस ह्याचा आनंद वेगळा. सध्या इथे सेटवरती वाटतोय मला चेंज झालाय पूर्ण अभिषेक म्हणजे सार्थकमध्ये खरं तर लुक वाईज इतका छान छान दिसत आहात. काय सांग बरं, काय सांगशील मयुरी? आधी मी मयुरीला विचारते कारण खूप एक्साइटमेंट आहे मला आता सध्या. मयुरी, कशी वाटते ही एंट्री आणि काय सांगशील जेव्हा तुला विचारण्यात आलं होतं अशी भूमिका करायची आहे, एक छान बबली कॅरेक्टर आहे, काय सांगशील?
मुळात हे कॅरेक्टर ऐकल्यावरच मला इंटरेस्ट वाटला हा प्रोजेक्ट घेण्यामध्ये, कारण मला तो तेच तेच कॅरेक्टर्स ऑफर होत होते. एखादा तुमचा कॅरेक्टर हिट झालं तर अनफॉर्च्युनेटली टाईपकास्ट होतात आणि त्याच त्याच पद्धतीचे रोल्स तुम्हाला परत परत येतात. सो ह्या कॅरेक्टरचं जेव्हा डिस्क्रिप्शन मी ऐकलं तेव्हा I was sold की हे करायचंय. पण त्याच्यानंतर एक्साइटमेंट नंतर नर्वसनेस आला आणि अँझायटी आली, कारण खूप दिवसांनी टेलिव्हिजनमध्ये येते. टेलिव्हिजनचा ऑडियन्स खूप वाट पाहत होता की कुठला प्रोजेक्ट घेऊन मी येईन. सो ती ॲडेड रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे, त्यामुळे I hope <laughs> लोकांना आवडेल.
नक्कीच, कारण तुझ्या भूमिकांवरती प्रेक्षकांचं प्रेम आहे आणि ही भूमिका सुद्धा प्रेक्षकांना तेवढीच आवडेल. बरं, सार्थकमध्ये एवढा चेंज झाला अचानक, म्हणजे लीप झालंच आहे, मालिका पुढे गेलीच आहे, इतका छान चेंज झालाय, असं वाटतं की हे कपडे तुझेच आहेत असं वाटतंय, अभिषेकचे आहेत असं वाटतंय.
<laughs> धन्यवाद. मी तुला असं वाटलं की माझा छान फॅशन सेन्स आहे, ऐकूनच मला चांगलं वाटलंय. <laughs>
हाय गं.
नाही, पण मला म्हणजे मी कदाचित असं कधीच विकत घेणार नाही किंवा घालणार नाही. त्यामुळे काय सिरियलच्या निमित्ताने असे वेगवेगळे कपडे घालायला मिळतात, ती मजा आहेच.
नक्कीच. बरं, आता मालिकेत मोठा ट्विस्ट येतोय, नाशिकमध्ये ती एंट्री घेते, असं सगळं होणार आहे. सार्थकच्या आयुष्यात या मागे काय घडणार आहे का, काय अजून पाहायला मिळणार आहे या मालिकेच्या निमित्ताने?
हो, एक खूप मस्त आणि मोठा ट्विस्ट आहे जो लीप आहे आणि लीप नंतर काही गोष्टी घडून गेल्या त्या 6 वर्षांमध्ये आणि ऑब्व्हियसली त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे खूप सार्थकवरती, ज्याच्यामुळे काय म्हणू, त्याच्या स्वभावामध्ये, त्याच्या स्पिरिटमध्ये खूप बदल झालेला आहे पूर्ण. आणि असं एक वेगळं काहीतरी आता करायला मिळतंय, त्यामुळे बघू आता ट्विस्ट काय आहे ते मी नाही सांगणार, ते तुम्ही प्रेक्षकांनी बघा सिरियलमध्ये, पण मजा आहे एकंदरीत, वेगळं काहीतरी करायला मिळतंय.
नक्कीच. बरं, मयुरी जॉईन होणार आहे हे जेव्हा तुला कळलं आणि मयुरी स्वतः एक चांगली लेखिका आहे, उत्तम आहे, तू सुद्धा खूप छान प्रकारे लिहितोस, कश मुशाफिरा असतोस तुझा एक का.
ते स्वानंद माझं इजाफत <laughs> नाही, ठीक आहे, ते उसका भी प्रमोशन.
हा म्हणजे <laughs> ठीक आहे, उसका भी प्रमोशन हो गया.
<laughs>
बरं, काय सांगशील जेव्हा मयुरी येणार हे कळलं तेव्हा तुझी काय रिॲक्शन?
म्हणजे मी तिचं खूप आधीपासून काम बघितलं. मी एकांकिका, मी तिला सांगितलं पण तो किस्सा की एकांकिका पण मी तिची बघितली एक आधी, आणि काम तर ऑब्व्हियसली याच्यातलं बघितलंच आहे टेलिव्हिजनवरचं, त्यामुळे मला माहीत होतं की चांगली ॲक्टर आहे आणि मला जेन्युअनली आवडतं चांगल्या ॲक्टरसोबत काम करायला. जे म्हणजे मला असं वाटतं की जेन्युअनली त्याच्यामुळे माझ्यात पण इम्प्रूव्हमेंट होते चांगल्या ॲक्टरसोबत काम करा. आणि सिनियर आहे, एक्सपिरियन्स्ड आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये तिने काम केलं, म्हणजे हिंदीमध्ये पण काम केलं किंवा सिनेमामध्ये काम.
सिनियर म्हटलं म्हटलं मला थोडं असं म्हातारा
अगं तसं याच्याने नाही का, कामाने <laughs>
सिनियर आहे.
तशा अर्थाने नाही, पण म्हणजे कामाच्या अर्थाने, म्हणजे मी मुंबईत यायच्या आधीपासून ती मुंबईत काम करते अशा अर्थाने सिनियर, त्यामुळे मजा येते काम करायला.
कामाच्या मागे. कसं वाटतंय हे सगळं ऐकून? छान प्रकारे त्याने तारीफ केली आहे.
नाही नाही,
आणि तुला माहिती होतं का अभिषेक बद्दल काय माहिती होतं? आणि आता अभिषेक सोबत स्क्रीन शेअर करायचे तर?
मला त्याच्याबद्दल काहीच माहित नव्हतं. सो मी काय केलं, माझ्या रिसर्चसाठी फोन केला अभिज्ञा भावेला, जिने याच्यासोबत काम केलंय.
ओ
अभिज्ञा एक शब्द चांगला बोल.
हा. So, आणि अभिज्ञाने जर पावती दिली, कारण माझा कन्सर्न असतो की मला वर्किंग कंडिशन चांगली पाहिजे. सो बेसिकली माझा क्रायटेरिया असतो की काम चांगलं पाहिजे, माझा रोल चांगला पाहिजे आणि कलाकार पण चांगले पाहिजे, ज्याच्यासोबत मॅक्झिमम स्क्रीन शेअर करणार आहे तो चांगला पाहिजे, अभिनेता पण आणि माणूस पण. सो मग अभिज्ञाने पावती दिली की हो हो चांगला मुलगा आहे.
Thank you अभिज्ञा, मी आज कृतकृत्य झालो.
आणि <laughs>
माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पारितोषिक मला आज मिळालेलं आहे की अभिज्ञा भावेंनी माझं कौतुक केलंय. गुरुवर्य अभिज्ञा भावे की जय.
नाही, आणि खरंय, जर अभिज्ञाने सांगितलं असतं नालायक आहे मुलगा, करू नकोस काम, मी ही सिरियल केली नसती. <laughs> सो अभिषेक रहाटकरची पावती अभिज्ञाने दिल्यामुळे मी होकार दिलेला आहे.
अभिज्ञा, तुझ्यामुळे ही पेअर जमली आहे. Oh my God, भयंकर आहात म्हणजे तुम्ही.
<laughs>
म्हणजे मस्त पैकी म्हणजे छान छान माणसाकडून तिने पावती मागून घेतली. काय म्हणजे खऱ्या खऱ्या गोष्टी सांगू शकते.
आणि अभिज्ञा म्हणजे जेन्युअनली अभिज्ञा एखाद्या माणसाबद्दल चांगलं बोलते ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
बरं बरं, मी टॅग करणार
बघू नये हा इंटरव्ह्यू अशी माझी
ती बघणारच आहे.
आहे तिला आठवणीने.
बघणारच आहे ती.
Yes, so thank you so much. आणि तुम्हाला आता सगळे बोलवत आहेत,
येस.
हो,
सीन सुरू होतोय. Thank you so much. आणि आता बघू तुमची केमिस्ट्री किती छान जमून येते आणि स्क्रीनवरती किती छान दिसते.
नक्की बघ आणि नक्की कळव आम्हाला.
Thank you so much.
<chuckles> Thank you, thank you.
thank you, thank you so much.